हे भीमगीत घेऊन येत आहेत रोहिदास काटे. अतिशय सुमधुर आवाज आहे सरांचा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे राजा राणीच्या जोडीला.
हॅलो, जरा ऐकू का? Hello, hello. बाबासाहेबांनी सांगितलंय की भक्त नकोय, मला अनुयायी पाहिजे. भक्त काय करतो? डोळे मिटतो आणि पाया पडतो. तसं आपण पाया पडायत बसायचं नाही, अनुयायी व्हायचं. त्यांच्या 22 प्रतिज्ञा पालन करायच्या, अष्टांग मार्ग पालन करायचे, बुद्धाच्या वाटेवर जायचं. म्हणून काय, अरे कुणालाही जमली नाही अशी ती क्रांती करून दावली. जातीवाद्याशी देऊन टक्कर चवदार वंजळ भरून दावली. अरे निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, पण माझ्या भीमाने तर चक्क पाण्यालाच आग लावली. अरे गांधी की लाठी भीमराज का पेन था, गांधी की लाठी भीमराज का पेन था, हमारी तकदीर लिखने वाला वो पेन सबसे मेन था. इसीलिए दुनिया में भीमराव नंबर 1 था. अब पोंगा पंडितों की दाल गल नहीं सकती, अब पोंगा पंडितों की दाल गल नहीं सकती, अंधेरे में उनकी शम्मा जल नहीं सकती. कहते हैं ज्ञानी भीम के संविधान के बगैर इस देश की गाड़ी तो चल ही नहीं सकती. यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर ये पूरा भारत देश चलता है. भीम जी ने हमें बलवान बना डाला है, हटा पाए ना वो चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो यारो, एक चाय बेचने वालों को इस देश का पंतप्रधान बना डाला है. राजा राणीच्या जोडीला प्लीज कोरस घ्या, chorus. 1 2 3 4. Raja Rani, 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 Raja Raja Rani, Raja Raja Rani, Raja Rani.
राजा राणी राजा
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. हे दादा, आज माझ्या भीमामुळं, आज माझ्या भीमामुळं तू खातोय सोन्याची संत्री. आज माझ्या भीमामुळं तू खातोय सोन्याची संत्री. आज तुझ्या माग पुढं लोकाची जमती जंत्री. आज तुझ्या घरापुढे वाजती आनंदाची वाजंत्री, कारण माझ्या भीमाच मुळे झालाय तू या देशाचा राज्यमंत्री.
क्या बात है.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान? हे दादा सांगा कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
तू कुळाचा भिकारी, आता आली या भालदारी. खरे तेच म्हणे ठसवा, खरे तेच म्हणे ठसवा. मी नुसती गाणी म्हणत नाही कधीच, कारण माझं गाण्यातून प्रबोधनी असतं. खरे तेच म्हणे ठसवा, खोटे कधी ठसवू नका. खरे तेच म्हणे ठसवा, खोटे कधी ठसवू नका. धोकेबाजांनी फसवलं, आता तुम्ही तरी फसवू नका. शाण्याला शब्दाचा मार असतो म्हणून सांगतो, तुम्ही शाणे आहात ना सर्व, शाण्याला शब्दाचा मार असतो म्हणून सांगतो, 33 कोटीच्या लाईनीत बुद्ध भीमाला कधीच बसवू नका, बुद्ध भीमाला कधीच बसवू नका. तू कुळाचा भिकारी, आता आली या भालदारी.
राजा राणीच्या जोडी आता आली बलदारी,
या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी.
या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी.
जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला. अ दादा, ओ ताई, आहे कुणाचं योगदान? सांगा कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
मोठा साहेब झालास, बापाला विसरलास.
मोठा साहेब झालास, बापाला विसरला.
दुनिया में कोई चीज लाजवाब नहीं है. दुनिया में कोई चीज लाजवाब नहीं है. वो आंखें ही क्या जिसमें ख्वाब नहीं है. साहब तो बहुत है जहां में, लेकिन मगर मेरे बाबा साहब से बढ़कर दूसरा कोई साहब नहीं.
क्या बात है.
मोठा साहेब झालास, बापाला विसरलास. गेला असता स्मशानी, बक्ष असता गिदाडास. असता महाग तू वेड्या बिडीन काडीला, असता महाग तू वेड्या अरे बिडीन काडीला. हो दादा, आहे कुणाचं योगदान? सांगा कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम. टीव्ही केंद्रावर जाऊन आज बाबासाहेबांच्या पुण्यानं टीव्ही केंद्रावर जाऊन कुणी अनाउन्सर होतो, टीव्ही केंद्रावर जाऊन कुणी अनाउन्सर होतो, तर कुणी फिल्मच्या पडद्यावर जाऊन डिस्को डान्सर होतो. अरे मग जय भीम बोला वेड्या का तुला कॅन्सर होतो? पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडा चारलं त्यानं करतोय सलाम. तुला मुबाच नव्हती र कुठं मंदिर चावडीला, तुला मुबाच नव्हती र कुठं मंदिर चावडीला. आहे कुणाचं योगदान? आहा, सांगा कुणाचं योगदान? आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
आहा, तुला भीमान माणूस केलं, तुझ्यासाठीच श्रम वेचिल. ये भीम का खजाना है, ये भीम का खजाना है, कानून का नहीं. ये भीम का खजाना है संविधान, कानून का नहीं. सावन का मजा और है, फागुन का नहीं. और जो जय भीम ना करे वो अपने खून का नहीं. तुला भीमान माणूस केला, तुझ्यासाठीच श्रम वेचिल. तुला भीमान माणूस केला, तुझ्यासाठीच श्रम वेचिल. भीम कार्यात जानराव कधी वेळ न दौडीला. भीम कार्यात जानराव कधी वेळ न दौडीला. आहे कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान? आज 7 मजली, 10 मजली, 5 मजली या उभा राहिलेत. ही कोण म्हणत असेल मी कमवलं, बरोबर का नाही? आज शिकलेली माणसं आपल्यातली आहे ती. कोण म्हणत असेल मी कमवलं, मी कष्ट केलं, मी केलं. अरे पण तुला कष्ट करण्यासाठी कोणी दिलं? आई बापापेक्षा, आई वडिलापेक्षा सर्वात जास्त बाबासाहेबांचे उपकार आहेत.
क्या बात, क्या बात.
सर्वात जास्त, सर्व म्हणजे कोणाची गणती करता येत नाही. स्वतःची 4 लेकरं घालवली, पण तुम्हा आम्हाला तू वाचवले. फाटकी लुगडी घातलेली रमाई होती, ती हे करून सुद्धा बाबासाहेबांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यावेळेस किती पैसा आला असता, परंतु बाबासाहेबांनी ते नाकारून तुमचं आमचं भलं केलं. आज तुम्ही तुमच्यामुळे, त्यांच्यामुळं तुम्ही आम्ही आज माणसात आले. म्हणून आहे कुणाचं योगदान, सांगा कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला
आहे कोणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला, 5 मजली माडीला. राजा राणीच्या जोडीला, 5 मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, सांगा कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला
आहे कोणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला. आहे कोणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला.
क्या बात है, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.